आपण सगळ्यांनी भजी खाल्लीच असतील, पण कधी भजीची भाजी खाल्ली आहे का? आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल भजीची भाजी. ही स्वादिष्ट भाजी बनवण्यासाठी लागणारी सामग्री: 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा हळद, 2 चमचे मसाले, 2 चमचा जिरे, 1 चमचा डाळ, 1 चमचा मोहरी, 1 चमचा धनेपूड, 1 वाटी बेसन पीठ आणि एका प्लेटमध्ये कांदा, कोथिंबीर, खोबरे, आलं तुकडा, लसूण हे घ्यायचं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता गरज असल्यास. सर्वात आधी बेसनच्या पिठात आपण हळद टाकणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत मसाला आणि घेणार आहोत चवीनुसार मीठ. आता आपण याला चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. आणि मग हळूहळू पाणी घालत घट्ट आणि मऊसर मिश्रण तयार करणार आहोत. घट्ट आणि मऊसर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता एका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून त्यात खोबऱ्याचे तुकडे आपण भाजून घेणार आहोत. खोबरं काढून झालं की त्याच पॅनमध्ये कांदा टाकून सोनेरी रंग येईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. आता कढईत तेल गरम करून बेसनाच्या मिश्रणाच्या छोट्या छोट्या भजी तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान खमंग आणि सोनसळी रंग येईपर्यंत तळायच्या आहेत. भजी तळून तयार आहेत, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला कांदा, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं आणि त्याचप्रमाणे डाळ देखील आपण एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यात आपण मोहरी टाकणार आहोत, तसेच जिरे टाकून फोडणी द्यायची आहे आणि मग तयार केलेले वाटण घालायचं आहे त्याच्यामध्ये व त्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर हे सर्व घालून छान परतून घ्यायचं आहे. आता त्यात पाणी घालून एकदा नीट हलवून उकळी येऊन द्यायची आहे त्याला. आता त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात मजेदार भाग, स्लो मोशनमध्ये बघा कशी भजी गरमागरम रस्स्यात जात आहेत. यामध्ये सर्व भजी घालून चमच्याने हलवून उकळी येईपर्यंत आता आपण शिजवणार आहोत. उकळी आल्यानंतर ना शेवटी वरून ताजी कोथिंबीर आपण यामध्ये घालणार आहोत आणि भजीची भाजी सर्व करण्यास तयार आहे. किती सुंदर दिसते ना भजीने भरलेली भाजी, अगदी हॉटेल स्टाईल तयार झाली आहे. गरमागरम भाकरीसोबत खाल तर मजाच येईल. भातासोबत चपातीसोबत पण तुम्ही याला खाऊ शकता आणि आनंद घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, तुमच्या घरी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. अजून अशा स्वादिष्ट रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कार्टवरती जे दाखवले आहेत व्हिडिओ त्या पाहू शकता. खूप खूप धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.